नमस्कार, मी मानसी. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात खेळली जाते. मात्र या मालिकेतील चार कसोटी सामने खेळले गेलेत आणि आता शेवटची आणि पाचवी कसोटी तीन जानेवारीपासून सिडनीमध्ये सुरू होणार असून याआधी ऑस्ट्रेलियाने सिडनी कसोटीसाठी आपली प्लेइंग इलेव्हन जाहीर केली आहे. बीसीसीआयची निवड समिती आणि प्रशिक्षक गंभीर यांच्यात बऱ्याच मुद्द्यांवरून मतभेद असून गंभीर सातत्याने अंतिम अकरा बाबत प्रयोग करत असल्याने खेळाडूंमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्याच्या अनेक निर्णयांवर अद्याप वादविवाद सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर बीसीसीआयकडून याबाबत ठोस निर्णय होण्याची शक्यता आहे. दरम्यान संघाची कामगिरी उंचावली नाही तर गंभीर याचे प्रशिक्षक पद अल्पकाळाचे ठरू शकते अशी शक्यता वर्तवण्यात येते. श्रीलंका क्रिकेट टीम सध्या न्यूझीलंड दौऱ्यावर आहे. उभय संघात टी ट्वेंटी आणि एकदिवसीय मालिका खेळवण्यात येणार आहे. यजमान न्यूझीलंडने तीन सामन्यांच्या मालिकेत दोन शून्यने आघाडी घेत मालिका नावावर केली आहे. त्यामुळे न्यूझीलंडकडे तिसरा आणि अंतिम सामना जिंकून विजयी हॅट्रिक करत श्रीलंकेला क्लीन स्वीप करण्याची संधी आहे. तर दुसऱ्या बाजूला श्रीलंकेकडे न्यूझीलंडला रोखत शेवट गोड करण्याचं आव्हान असणार आहे आणि हा श्रीलंका विरुद्ध न्यूझीलंड तिसरा टी ट्वेंटी सामना सॅक्स्टन ओव्हल, नेल्सन येथे आज होणार आहे. एकोणीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस अठरा जानेवारीपासून सुरू होणार आहे आणि या स्पर्धेसाठी जवळपास सर्वच संघांचे प्लेइंग इलेव्हन घोषित करण्यात आलेत. महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसचा पहिला सामना ऑस्ट्रेलिया आणि स्कॉटलँड यांच्यात होणार आहे. तसेच भारताचा पहिला सामना वेस्ट इंडिजशी एकोणीस जानेवारीला होणार असून या एकोणीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या स्पर्धा मलेशियामध्ये खेळवल्या जाणार आहेत. भारतीय वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराने दोन हजार पंचवीसच्या पहिल्या I C C कसोटी क्रमवारीत इतिहास रचलाय. मेलबर्न कसोटीत नऊ विकेट्स घेत शानदार कामगिरी केल्याने त्याचे रेटिंग नऊशे सात गुण झालेत, जे I C C कसोटी क्रमवारीत भारतीय गोलंदाजांसाठी सर्वोच्च आहेत. यापूर्वी हा विक्रम आर अश्विनच्या नावावर होता, ज्याने दोन हजार सोळा मध्ये नऊशे चार रेटिंग गुण मिळवले होते. बुमराने अश्विनला मागे टाकत अव्वल क्रमांकाचा कसोटी गोलंदाज म्हणून आपली जागा पक्की केली आहे. मुंबई विद्यापीठ महाविद्यालय, आंतरमहाविद्यालय, विभागवार आंतरविद्यापीठ, राष्ट्रीय विद्यापीठ स्तरावर विविध खेळांच्या स्पर्धांचे आयोजन करते. गुणी खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे याकरिता त्यांचा नेहमीच भत्ता, स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचण्यास उत्तम प्रवास व्यवस्था, सर्वोत्तम खेळांची साधने आणि चांगला कोच यांची आवश्यकता असते. या सर्व सुविधा खेळाडूंना पुरवा अशी मागणी युवा सेनेच्या सिनेट सदस्यांनी खेळ विभागाच्या विद्यापीठ संचालकांकडे केली आहे.
हिंदुस्थानची महिला बुद्धिबळपटू आर वैशाली हिने जागतिक ब्लिट्स अजिंक्यपद स्पर्धेतील महिला गटात कांस्य पदकाची कमाई केली. कोनेरू हम्पीने जलदगती स्पर्धेचं जगज्जेतेपद जिंकल्यानंतर वैशालीने ब्लिट्स प्रकारात देशाचा तिरंगा फडकवलाय. वैशालीने उपांत्यपूर्व लढतीत चीनच्या झू जिनर हिचा दोन पाच एक पाच असा पराभव केला. मात्र त्यानंतर उपांत्य लढतीत तिला चीनच्याच जू वेंजुन हिच्याकडून शून्य पाच दोन पाच अशी हार पत्करावी लागल्याने कांस्य पदकावर समाधान मानावं लागलंय. महाराष्ट्राच्या मातीत वाढलेल्या मराठमोळ्या खो खोने आता आंतरराष्ट्रीय स्तरावर झेप घेतली असून खो खोचा पहिला वहिला वर्ल्ड कप येत्या तेरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान नवी दिल्लीच्या इंदिरा गांधी स्टेडियमवर रंगणार आहे. या स्पर्धेत पुरुष गटात वीस तर महिला गटात एकोणीस देशांचे संघ आपले कौशल्य दाखवणार आहेत. गेली चार दशकांपासून खो खोला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळवून देण्यासाठी राज्यातील खो खो प्रेमींनी मेहनत घेत होते. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश लाभलं असून खो खोच्या लीगनंतर खो खोच्या वर्ल्ड कपचाही थरार रंगणार आहे. वेळ झाली या बातमीचा स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.